राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. जगातून गरिबी हटवल्याशिवाय कोणत्याही देशाचा पूर्णपणे विकास होणं अशक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारताची निर्यातीत घसरण, तेवीस प्रमुख क्षेत्रांना फटका. विष्णुपुरी जलाशयाचे पाणी शिराढोण परिसराला सोडा, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पंडागळे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. पदाधिकाऱ्यांसोबत समन्वय ठेवून आयुक्तांनी त्याचबरोबर अधिकाऱ्यांनीही शहर विकासासाठी कामे करावे, खासदार अशोकराव चव्हाण. सर्वसामान्य जनतेसाठी असणाऱ्या विविध कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावे, पालकमंत्री दिवाकर रावते. आता बातमीपत्र विस्ताराने. विकास कामाच्या मुद्द्यावर पार पडलेल्या संयुक्त राष्ट्राच्या परिषदेत काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषण केलं. संपूर्णपणे हिंदीतून केलेलं भाषण हे या भाषणाचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. जगातून गरिबी हटल्याशिवाय कोणत्याही देशाचा पूर्णपणे विकास होणं अशक्य आहे, त्यामुळे गरिबी हटवण्याकडे सर्व देशांनी लक्ष दिलं पाहिजे असं पंतप्रधान मोदी म्हणाले. याचसोबत सगळ्यांसाठी अन्न, वस्त्र आणि निवारा याखेरीज शिक्षण, चांगलं आरोग्य आणि स्वच्छ वातावरण या गरजा देखील प्राथमिक गरजा बनणं गरजेचं आहे. या मुद्द्यावर विकास साधण्यासाठी गरज पडल्यास नवीन उपाययोजना आखाव्या लागतील असंही मोदींनी स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणाला उपस्थितांनी चांगला प्रतिसाद दिला. भाषणानंतर मोदींनी संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस बॅन की मून यांना भारतावर लिहिलेल्या केलेल्या पुस्तकाची एक प्रत भेट म्हणून दिली. जागतिक किमतीमधील नरमी आणि कमी झालेली मागणी यामुळे ऑगस्टमध्ये पेट्रोलियम, अभियांत्रिकी, चमडा यासारख्या तेवीस प्रमुख क्षेत्रात भारताची निर्यात घटली. वाणिज्य मंत्रालयाने जारी केलेल्या आकड्यानुसार निर्यातीच्या ज्या तीस क्षेत्रावर वाणिज्य मंत्रालय निगराणी ठेवते त्यातील तेवीस क्षेत्रांची निर्यात घटली. निर्यातीची घसरण रोखण्यासाठी सरकारने त्वरित हस्तक्षेप करावा अशी मागणी निर्यातीची आघाडीची संघटना फिओने केली आहे. ऑगस्टमध्ये भारताची निर्यात वीस पॉईंट सव्वीस टक्क्यांनी घटून एकवीस पॉईंट सव्वीस अब्ज डॉलर झाली. या काळात व्यापार तूट वाढून बारा पॉईंट सत्तेचाळीस अब्ज डॉलर झाली. Federation of Indian Export Organisation FIEO प्रमुख एस सी रलवन म्हणाले की या आव्हानात्मक परिस्थितीत निर्यातीचा आराखडा तयार करण्यासाठी निर्यात संघटना आणि प्रमुख निर्यातदार यांची बैठक घेणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी निश्चित केलेल्या निर्यातीचा आकडा गाठणेही कठीण बनले आहे. सध्याच्या स्थितीसाठी कमी मागणी, तेलांच्या घटत्या किमती आणि अन्य देशांतर्गत कारणे कारणीभूत आहेत. विष्णुपुरी जलाशयाचे पाणी शिराढोण परिसराला सोडून शेती व पिण्याच्या पाण्यासह जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल म्हणून येथे लिफ्ट उभारण्यात आली. त्याच लिफ्टच्या माध्यमातून एक वेळेस पाणी सोडले तर परिसरातील बंधारे व नाले भरल्यास जनावरांच्या पाण्यासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न काही अंशी मार्गी लागणार आहे. या लिफ्टवरून पाणी सोडण्याची मागणी काँग्रेस कमिटीचे कंधार तालुकाध्यक्ष माधवराव पाटील पांडागळे यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांच्याकडे करण्यात आली आहे. विष्णुपुरी जलाशयात पाणी शिल्लक असताना तरी शिराढोण परिसराला सोडा, अन्यथा हक्काचे पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यासह जना जनआंदोलन करण्याचा मानस माधवराव पाटील पांडागळे यांनी बोलून दाखविला आहे. या निवेदनावर गणपतराव देवणे, माधवराव पाटील कपाळे, शिवाजी चौडम, शिवकांत देवणे, शामराव वाघमारे, सूर्यकांत आळणे, राम सोनसळे आदींच्या स्वाक्षरी आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पदाधिकाऱ्यांसोबत समन्वय ठेवून आयुक्तांनी त्याचबरोबर अधिकाऱ्यांनीही नांदेड शहराच्या विकासासाठी काम करावे अशा सूचना खासदार अशोकराव चव्हाण यांनी दिल्या. त्याचबरोबर सदस्यांनी आपापल्या प्रभागाच्या समस्या किंवा मागण्या मांडाव्यात, त्यावर येत्या ऑक्टोबर महिन्यात एक दिवस पालिकेत बैठक घेऊन अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून प्रश्नमार्गी लावू असेही श्री चव्हाण यांनी सांगितले. नांदेड महानगरपालिकेत आयुक्त सुशील खोडवेकर यांनी काढलेल्या पत्रकामुळे काही सदस्यांनी नाराजी व्यक्त करत महापौर शैलजा स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेतली होती. त्यावेळी काही महिला नगरसेवकांचे पती व इतर नातेवाईकांनी आयुक्त खोडवेकर यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली होती. त्याचबरोबर आयुक्ताविरोधात अविश्वासाच्या हालचालीही सुरू केल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर चव्हाण यांनी महापालिकेत महापौरांच्या कक्षात पदाधिकारी, नगरसेवक व आयुक्तांची बैठक घेतली. बैठकीला आमदार अमर राजूरकर, डी पी सावंत, महापौर शैलजा स्वामी, आयुक्त सुशील खोडवेकर, सभागृह नेते वीरेंद्रसिंग गाडीवाले, स्थायी समितीचे सभापती विनय गिरडे पाटील, शिक्षण महिला व बालकल्याण समितीच्या सभापती सविता कंठेवाड, उपसभापती रजिया बेगम, माजी सभापती किशोर स्वामी, उमेश पवळे, माजी उपमहापौर आनंद चव्हाण यांच्यासह महिला नगरसेवक व इतर सदस्य उपस्थित होते. प्रशासनाकडून येत असलेल्या अडचणी सदस्यांनी श्री चव्हाण यांच्यासमोर मांडल्या. महिला सदस्य डॉक्टर ललिता शिंदे बोकारे, श्रद्धा चव्हाण, करुणा जमदाडे, अनुजा तेहरा मोकले आदींनी आपले म्हणणे मांडले. त्याचबरोबर आयुक्तांनी काढलेल्या वादग्रस्त पत्रकावरही चर्चा झाली. आयुक्ताकडून चांगली वागणूक मिळत नसल्याची उपस्थितांनी सांगितले. महापौर स्वामी यांनी देखील अडचणी मांडल्या. उद्घाटनाच्या वेळी बीएसयूपी विभागातर्फे तयार करण्यात आलेला लघुपट दाखविण्यात आला. त्याचवेळी लघुपटाचे व कामाचे कौतुक खासदार चव्हाण यांनी केले. मात्र ते करत असतानाच आयुक्त खोडवेकर यांना लघुपटात महापौर व इतर पदाधिकारी दिसत नाहीत किंवा त्यांचे फोटो नाहीत ते सुद्धा घेत जा असा सल्ला देत चिमटे काढले. याबाबत महापौर स्वामी म्हणाला की सदस्यांना काम करत असताना प्रशासनाकडून सहकार्याची अपेक्षा असते, त्यामुळे त्यांचे सहकार्य मिळावे आणि विकास कामे मार्गी लागावीत यासाठी आम्ही खासदार चव्हाण यांच्याकडे समस्या व प्रश्न मांडले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सर्वसामान्य जनतेसाठी असणाऱ्या विविध कल्याणकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी अधिकाधिक प्रयत्नशील राहावे अशा सूचना पालकमंत्री दिवाकर रावते यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या प्रस्तावाच्या निपटाऱ्याबाबत आढावा बैठक पंचवीस सप्टेंबर रोजी रावते यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्हाधिकारी सुरेश काकाणी, मनपा आयुक्त सुशील खोडवेकर, पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबसिंग राठोड, जिल्हा कृषी अधीक्षक डॉक्टर टी एस मोटे, बांधकाम अभियंता ग बी राजपूत, नियोजन अधिकारी एस एस राठोड आदींची यावेळी उपस्थिती होती. विविध योजनेकरिता निधींची तरतूद केली जाते. या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवून विकासाची कामे प्राधान्याने हाती घ्यावीत. प्राप्त निधी वाया जाणार नाही याची दक्षता घेऊन निधी वेळेत खर्च करावा. गुणवत्तापूर्ण व दर्जेदार कामे करावीत म्हणजे ग्रामीण भागातील जनतेमध्ये विश्वास अधिक वृद्धिंगत होईल असेही रावते यांनी सांगितले. नगरपालिकांच्या कामाचा आढावा घेतला. महानगरपालिका क्षेत्रात पायाभूत सुविधेबरोबर मुले व वृद्धांची गरज ओळखून उद्यान, क्रीडांगणांचे प्रस्ताव सादर करावेत. त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. पर्यटन स्थळाच्या ठिकाणी पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी प्रयत्नशील राहावे असेही पालकमंत्री दिवाकर रावते यावेळी म्हणाले. निधन वार्ता. सतीश नारायणराव कुलकर्णी, सुनीत प्रदीप उदगीरकर, सोपान जळबा गायकवाड, शंकरराव आबाजी पाटील जाधव. आजचे वाढदिवस: कल्याणी वाटकर, मनमोहन सिंग, सचिन मोरे, माधवी वैद्य, चंकी पांडे, अर्चना पुरण सिंग, वीना पाटील, प्रथमेश सावळे, संतोष इबतवार या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा सुविचार: कुणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. गजानन पोटपेल्लीवार, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. जगातून गरिबी हटवल्याशिवाय कोणत्याही देशाचा पूर्णपणे विकास होणं अशक्य, पंतप्रधान नरेंद्र मोदी. भारताची निर्यातीत घसरण, तेवीस प्रमुख क्षेत्रांना फटका. विष्णुपुरी जलाशयाचे पाणी शिराढोण परिसराला सोडा, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष पंडागळे यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. पदाधिकाऱ्यांसोबत समन्वय ठेवून आयुक्तांनी त्याचबरोबर अधिकाऱ्यांनीही शहर विकासासाठी कामे करावे, खासदार अशोकराव चव्हाण. सर्वसामान्य जनतेसाठी असणाऱ्या विविध कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावे, पालकमंत्री दिवाकर रावते. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.